ऐन निवडणुकीच्या तोंडावर दहशतवाद विरोधी पथक पालघर यांनी वालीव police स्टेशन हद्दीतून एका इसमाला एक गावठी कट्टा आणि दोन जिवंत काडतूससह पकडले आहे. त्यांनी ही हत्यारे विनापरवाना जवळ बाळगली होती. या हत्याराने कोणत्या घटनेला तो अंजाम देणार होता याचा तपास आता दहशतवादी विरोधी पथक करत आहेत.
आता निवडणुकीच्या अनुषंगानं हे काही अवैध अवैध शस्त्र आहेत किंवा चुकीच्या मार्गानं असे येणारा पैसे आहेत, या सगळ्या गैरप्रकारांना रोखण्यासाठी निवडणूक आयोगानं ज्या काही सूचना दिलेल्या आहेत त्या अनुषंगानं आमचे पालघर जिल्ह्याचे SP माननीय गौरवसिंग साहेब यांनी आम्हाला सर्व पथकांना सूचना दिलेल्या आहेत की अशा प्रकारे माहिती मिळताच त्वरित परिणामकारक कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगानं आमच्या पथकाची पालघर जिल्ह्याचं जे दहशतवाद विरोधी कक्ष आहे, कक्षाचे स्टाफ आणि आम्ही सर्व पेट्रोलिंग करत असताना काल सायंकाळी आम्हाला वालीव police स्टेशनच्या हद्दीमध्ये एक संशयास्पद तरुण असा आढळून आला आणि आल्यानंतर आम्ही त्याच्याकडं विचारपूस करत असताना तो कमरेजवळ ते असलेलं वेपन लपवण्याचा प्रयत्न करत असताना आम्ही स्टाफने त्याला ताब्यात घेतलं आणि बघितलं तर त्याच्याकडे तो एक गावठी कट्टा आणि त्याच्यामध्ये लोडेड 2 राऊंड आम्हाला जिवंत राऊंड मिळून आलेले आहे.
सर, ह्याच्यात काही अजून धागे वगैरे लागण्याची शक्यता आहे का?
प्राथमिक तपासामध्ये त्याने तसं काय अजून माहिती त्याने सांगितलेली नाही, परंतु नंतरच्या तपासामध्ये ते एखाद्या वेळेस असेल तसं काही तर ते निष्पन्न होऊ शकतं.